चरणस्पर्शाचे शास्त्र, केव्हा करावा आणि केव्हा टाळावा? हिंदू धर्मशास्त्र आणि भारतीय संस्कृतीमध्ये चरणस्पर्श ही केवळ एक शारीरिक क्रिया नसून ती नम्रता, श्रद्धा आणि संस्कारांचे प्रतीक मानली जाते. ज्येष्ठ, गुरु, माता, पिता किंवा संतांच्या चरणी नतमस्तक होणे म्हणजे त्यांच्या ज्ञानाला, तपश्चर्येला आणि अनुभवाला मान देणे होय. परंतु धर्मशास्त्र स्पष्ट सांगते की प्रत्येकाच्या पाया पडणे योग्य नसते. चुकीच्या ठिकाणी केलेला चरणस्पर्श आशीर्वादाऐवजी नकारात्मक परिणाम देऊ शकतो, अशी मान्यता आहे. आज आपण पाहूया कोणाच्या पाया पडू नये आणि त्यामागचे शास्त्रीय व आध्यात्मिक कारण काय आहे. 1. अनैतिक किंवा अधार्मिक व्यक्ती. जे लोक धार्मिक आचरण पाळत नाहीत, सतत नकारात्मक विचार, दुष्कर्म किंवा अनैतिक जीवनशैली जगतात, अशा व्यक्तींच्या पाया पडणे टाळावे. कारण चरणस्पर्श म्हणजे त्यांच्या संस्कारांचा स्वीकार करणे होय. अशा व्यक्तींकडून सकारात्मक ऊर्जा मिळण्याऐवजी त्यांच्या नकारात्मकतेचा प्रभाव आपल्या जीवनावर पडू शकतो. 2. झोपलेली व्यक्ती. झोपेत असलेल्या व्यक्तीच्या पायांना स्पर्श करू नये. झोपलेली व्यक्ती जागरूक अवस्थेत नसते, त्यामुळे ती आशीर्वाद देऊ शकत नाही. शास्त्रानुसार आशीर्वाद हा संकल्पपूर्वक दिला गेला पाहिजे, जो झोपेत शक्य नाही. 3. अशुद्ध अवस्थेतील व्यक्ती. आजारी, मद्यधुंद, मानसिक असंतुलनात किंवा कोणत्याही प्रकारच्या अशुद्ध अवस्थेत असलेल्या व्यक्तीच्या पाया पडणे योग्य मानले जात नाही. अशा अवस्थेत व्यक्तीची ऊर्जा अस्थिर असते आणि त्याचा परिणाम आशीर्वाद घेणाऱ्यावर होऊ शकतो. 4. मंदिरात मानवी व्यक्तीचे चरणस्पर्श. मंदिरात गेल्यावर सर्वोच्च स्थान देवाला असते. देवाच्या मूर्तीसमोर कोणत्याही मानवी व्यक्तीच्या पाया पडणे टाळावे, अगदी गुरु किंवा वडीलधारी असले तरी. कारण मंदिरात देवापेक्षा श्रेष्ठ कोणीही नाही, ही भावना टिकवणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. 5. स्वतःची पत्नी. अनेक परंपरांमध्ये पत्नीला गृहलक्ष्मी मानले जाते. पती पत्नीचे नाते हे समतेवर आधारित असल्यामुळे पतीने पत्नीच्या पाया पडणे अशुभ मानले जाते. पत्नीचा सन्मान वेगळ्या प्रकारे प्रेम, आदर आणि संरक्षणातून व्यक्त करावा, असे शास्त्र सांगते. 6. स्मशानातून परतणारी व्यक्ती. अंत्यसंस्कारातून आलेल्या व्यक्तीच्या पाया पडणे टाळावे. त्यावेळी शोक, दुःख आणि जड ऊर्जा वातावरणात असते. धर्मशास्त्रानुसार त्या काळात शुद्धीकरण, स्नान इत्यादी झाल्यानंतरच धार्मिक कृती कराव्यात. 7. लहान मुले व कुमारी कन्या. लहान मुले किंवा अविवाहित मुलींना पायांनी स्पर्श करू नये, कारण त्यांना पवित्र, निरागस आणि देवीस्वरूप मानले जाते. त्यांचा आदर आशीर्वादाने, प्रेमाने किंवा डोक्यावर हात ठेवून करावा. 8. वयाने मोठे पण आचरणाने श्रेष्ठ नसलेले. फक्त वय मोठे आहे म्हणून कोणाच्या पाया पडायलाच हवेत असे बंधन नाही. जर एखादी व्यक्ती ज्ञान, सदाचार किंवा जीवनमूल्ये यामध्ये श्रेष्ठ नसेल, तर चरणस्पर्श आवश्यक मानला जात नाही.
शास्त्र म्हणते, वय नव्हे, गुण आणि संस्कार महत्वाचे. चरणस्पर्शाचा खरा अर्थ. चरणस्पर्श म्हणजे गुलामगिरी नव्हे, तर अहंकाराचा त्याग होय. ज्यांच्याकडून आपल्याला प्रेरणा, सद्गुण आणि सकारात्मक ऊर्जा मिळते, त्यांच्याच चरणी नतमस्तक व्हावे. योग्य व्यक्तीच्या पाया पडल्याने बुद्धी शुद्ध होते, अहंकार नष्ट होतो, आयुष्यात आशीर्वादांची वाढ होते. निष्कर्ष: चरणस्पर्श ही अंधश्रद्धा नसून शास्त्रशुद्ध आणि सूक्ष्म आध्यात्मिक प्रक्रिया आहे. योग्य वेळी, योग्य व्यक्तीसमोर आणि योग्य भावनेने केलेला चरणस्पर्शच खरा फलदायी ठरतो.